श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. राधे राधे. प्रिय मित्रांनो, स्वामींचे बोल यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आम्ही तुमच्यासाठी खूप छान अशी ज्ञानवर्धक कथा घेऊन आलो आहोत. मित्रांनो, आजची ही कथा खूपच प्रेरणादायी आणि ज्ञानवर्धक आहे आणि म्हणूनच माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही सर्वांनी ही कथा पूर्णपणे ऐकावी. मित्रांनो, जी स्त्री हे चार काम तिच्या नवऱ्यापासून लपून छपून करत असते ती स्त्री 100% चरित्रहीन स्त्री असते. मित्रांनो, आज या कथेमध्ये मी तुम्हाला एका स्त्रीच्या चारित्र्याबद्दल सांगणार आहे. जी स्त्री हे चार काम नवऱ्यापासून लपून छपून करत असते त्या स्त्रीचे चारित्र्य कसे असते आणि असे चार काम कोणकोणते आहेत. प्रिय दर्शकांनो, हे चार काम आज मी तुम्हाला एका कथेत मार्फत सांगणार आहे, म्हणूनच तुम्ही ही कथा पूर्णपणे ऐका. त्याचबरोबर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, कमेंटमध्ये ओम नमो नारायणाय टाईप करून या सृष्टीचा पालन करता भगवान विष्णू यांना नमस्कार करून आपण आपल्या कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, एका वेळची गोष्ट आहे. एका नगरांमध्ये एक लोहार राहत असे. लोहाराकडे धनसंपत्तीची कोणत्याही प्रकारची कमी नव्हती. त्याला एक पुत्री होती, त्याला पुत्र नव्हता. एकुलती एक मुलगी असल्यामुळे लोहार त्याच्या मुलीवर खूप जास्त प्रेम करायचा. परंतु मित्रांनो, असं म्हणतात की अति लाड केल्याने, अति प्रेम दिल्याने मुले बिघडतात. त्याचप्रमाणे लोहार त्याच्या मुलीवर खूप प्रेम करायचा. त्यांचे आयुष्य आनंदाने चालले होते. लोहाराची बायको मेली होती. त्याच्या घरात फक्त लोहार आणि त्याची मुलगी राहत होती. अशा प्रकारे हळूहळू लोहाराची मुलगी मोठी झाली आणि आता ती 18 वर्षाची झाली होती. मुलगी 18 वर्षाची झाली आहे म्हणून लोहार तिचं लग्न त्यांच्या जातीतील एका लोहाराच्या मुलासोबत करतो. त्याच्या मुलीचे लग्न मोठ्या धुमधडाक्यात करतो. लग्न झाल्यानंतर वडील एकटेच पडतील म्हणून काही दिवस लोहाराची मुलगी लोहाराच्या घरी राहत असते. मित्रांनो, लोहाराची मुलगी जेव्हा लोहाराच्या घरी राहत असते तेव्हा लोहाराच्या घराच्या समोर एका ब्राह्मणाचे घर असते. त्या ब्राह्मणाच्या मुलासोबत लोहाराची मुलगी मैत्री करते आणि काहीच दिवसात या दोघांची मैत्री प्रेमामध्ये बदलते. लोहाराच्या मुलीचे लग्न झाले असूनही ती एका ब्राह्मणाच्या मुलाच्या प्रेमात पडलेली असते. जेव्हा ही गोष्ट लोहाराला समजते तेव्हा लोहाराला खूपच चिंता वाटू लागते. तो विचार करू लागतो, माझ्यात लाड प्रेमामुळे माझी मुलगी आज बिघडली आहे. तिने तिच्या मर्यादा सोडल्या आहे. त्यानंतर लोहार विचार करतो की मी लवकरच माझ्या जावयाला बोलावतो आणि मुलीला घेऊन जायला सांगतो. त्यामुळे माझ्या डोक्यावर जे काही ओझे आहे ते लवकरच उतरेल. त्यानंतर मित्रांनो, लोहार सर्वप्रथम त्याच्या मुलीला त्या ब्राह्मणाच्या मुलाला भेटायला जाण्यापासून थांबवतो आणि दुसऱ्याच दिवशी तो त्याच्या जाव्याला घरी बोलावतो. मित्रांनो, जावई लोहाराच्या घरी येतो तेव्हा लोहार जाव्याचा खूप चांगल्या प्रकारे मानसन्मान करतो. मित्रांनो, त्यानंतर जशी रात्र होते तेव्हा लोहार त्याच्या जाव्याला घराच्या हॉलमध्ये म्हणजे मुख्य द्वाराजवळ झोपण्यास सांगतो. आणि जेव्हा रात्र होते, रात्रीचे 2 वाजलेले असतात, तेव्हा लोहाराची मुलगी गुपचूप घरातून बाहेर निघत असते. ती तिच्या प्रियकराला म्हणजेच ब्राह्मणाच्या मुलाला भेटण्यासाठी जात असते. परंतु घराच्या मुख्य द्वाराजवळ तिचा नवरा झोपलेला असल्याकारणाने त्याला त्याची बायको रात्री बाहेर जाताना दिसते. तेव्हा त्याला समजत की त्याच्या बायकोमध्ये काही ना काहीतरी गडबड नक्कीच आहे, नाहीतर एक विवाहित स्त्री मध्यरात्री गुपचूप घरातून बाहेर कशासाठी जाईल. मित्रांनो, त्या दिवशी लोहाराचा जावई सर्व काही पाहून, सर्व काही समजून सुद्धा काहीच बोलत नाही, तो गप्प राहतो. परंतु जेव्हा दुसरा दिवस येतो आणि दुसऱ्या दिवसाची रात्र होते तेव्हा तो जावई विचार करतो की आज तर मी माझ्या बायकोला रंगेहात नक्की पकडेल. मी बघेन की ही नक्की कुठे जात असते, एवढ्या मध्यरात्री बाहेर जाऊन ती नक्की काय करत असते, कोणाला भेटत असते. तर मित्रांनो, त्या रात्री लोहाराचा जावई झोपत नाही, फक्त झोपण्याचे नाटक करतो. आणि जशी मध्यरात्र होते, रात्रीचे 2 वाजतात तेव्हा लोहाराची मुलगी घराचा दरवाजा उघडून बाहेर जात असते. तेव्हा लोहाराचा जावई सुद्धा तिचा पाठलाग करतो. आणि तेव्हा जावई पाहतो की त्याची बायको शेजारीच घर असलेल्या एका ब्राह्मणाच्या मुलाला भेटायला जात आहे. मित्रांनो, त्या दिवशी लोहाराचा जावई त्याच्या बायकोला त्या ब्राह्मणाच्या मुलाला भेटताना पाहतो, परंतु तो तेव्हा काहीच बोलत नाही. तो तिथून माघारी फिरतो आणि येऊन त्याच्या जागेवर शांत झोपून राहतो. दुसऱ्या दिवशी लोहार त्याच्या मुलीची जाव्यासोबत पाठवणी करतो. अशा प्रकारे लोहाराचा जावई त्याच्या बायकोला त्याच्या घरी घेऊन येतो. मित्रांनो, लोहाराचा जावई त्याच्या बायकोला ती मध्यरात्री कोणाला भेटायला जाते याबद्दल काहीच बोलत नाही, कारण लोहाराचा जावई लोहाराची खूप जास्त इज्जत करत असतो. तो त्याच्या सास्याचा खूप जास्त आदर करत असतो. मित्रांनो, लोहाराचा जावई त्याच्या बायकोला जेव्हा घरी घेऊन येतो तेव्हा तो तिच्यासोबत थोडा चिडूनच बोलत असतो. तो आतून खूप जास्त दुखी झालेला असतो. त्यानंतर मित्रांनो, लोहाराचा जावई विचार करू लागलो की मी अशा प्रकारच्या स्त्रीसोबत पूर्ण आयुष्य तर घालवू शकत नाही.
त्यामुळे मी तिच्या काही परीक्षा घेतो. तेव्हा प्रिय दर्शकांनो, लोहाराचा जावई दुसऱ्या दिवशी घरातून बाहेर जातो. बाहेर जाऊन तो फाटके कपडे घालतो, चेहऱ्याला काळा रंग लावतो, तो स्वतःचा वेश पूर्णपणे बदलतो. तो एका भिकाऱ्याचे रूप धारण करतो आणि स्वतःच्याच घरी येऊन जोरजोरात हाका मारू लागतो. तेव्हा त्याची बायको घरातून बाहेर येते आणि ती विचारू लागते, तुला काय पाहिजे? तेव्हा तो त्याच्या बायकोला म्हणतो, मला धन किंवा अन्य काहीच नको, मला तर फक्त तुझ्या गळ्यात जो हार आहे तो हार पाहिजे. मित्रांनो, लोहाराच्या जावयाची बायको त्याला ओळखत नाही की हा भिकारी नसून तिचा नवराच आहे आणि ती तिच्या गळ्यातील हार काढून त्या भिकाऱ्याला देते. त्यानंतर तो भिकारी म्हणजे तिचा पती तो हार घेऊन आनंदाने तिथून निघून जातो. काही दूर गेल्यानंतर तो त्याचा पुन्हा वेश बदलतो आणि चांगले कपडे घालून त्याच्या घरी परत येतो. आणि जेव्हा रात्र होते, जेव्हा तो त्याच्या बायको जवळ बसतो, तेव्हा त्याच्या बायकोला विचारतो, तुझ्या गळ्यात जो हार होता तो हार कुठे आहे? त्यानंतर प्रियदर्शकांनो, तुम्हा सर्वांना माहीत असेल की स्त्रियांचा triya charitra आहे तो कोणालाही समजला नाही आणि तो कोणी समजू शकत नाही. तर मित्रांनो, लोहाराची मुलगी तिच्या नवऱ्याला खोटे सांगते, तुम्हाला माहीत नाही का, काल मी काम करत असताना माझ्याकडून हार पडला आहे. त्यानंतर तिचा नवरा मनातल्या मनात विचार करू लागतो की एकतर माझी ही बायको चारित्र्यहीन आहे आणि त्याचबरोबर ही खोटारडी सुद्धा आहे. त्यानंतर लोहाराचा जावई त्याच्या खिशातून तो हार काढतो आणि म्हणतो, हे बघ, हा हार तुझाच तर नाही ना? त्यानंतर लोहाराच्या मुलीला तिच्या नवऱ्याच्या हातात हार पाहून आश्चर्याचा मोठा धक्काच बसतो. तिची नजर खाली करते आणि तिच्या चेहऱ्यावरचा रंग पूर्णपणे उतरून गेलेला असतो. ती म्हणते, तुमच्याकडे हा हार कसा आला? नंतर लोहाराचा जावई त्याच्या बायकोला सर्व हकीकत सांगतो आणि म्हणतो, मला तुझ्याबद्दल सर्व काही माहीत आहे. जेव्हा मी तुला घेण्यासाठी तुझ्या घरी आलो होतो तेव्हा तू एका पर पुरुषाला भेटण्यासाठी मध्यरात्री गुपचूप जायची हे मला माहीत होतं, परंतु मी काहीच बोललो नाही. दर्शकांनो, त्यानंतर लोहाराचा जावई पुढे म्हणतो, आज मी जेव्हा भिकाऱ्याचा वेश धारण करून घरी आलो आणि तुझ्याकडून तुझा हार मागितला तेव्हा तू तो हार मला दिलास, परंतु त्यानंतर तू माझ्याशी खोटे का बोललीस? तर मित्रांनो, या दोन्ही प्रश्नांचे, या दोन्ही गोष्टींच लोहाराची मुलगी उत्तर देत नाही, परंतु लोहाराचा जावई त्याच्या बायकोच्या या दोन्ही चुका माफ करतो. तो तिला सांगतो की पुढच्या वेळेपासून अशा चुका करू नकोस. मित्रांनो, त्यानंतर काही दिवस असेच पुढे सरकत होते आणि त्या लोहाराच्या मुलीला त्या ब्राह्मणाच्या मुलाची आठवण येऊ लागली आणि त्या ब्राह्मणाच्या मुलाला सुद्धा लोहाराच्या मुलीची आठवण येऊ लागली.
त्यामुळे त्या ब्राह्मणाचा मुलगा लोहाराच्या मुलीच्या सासरच्या घराजवळ पोहोचतो. तो एका साधूच वेश धारण करतो आणि जाऊन एका विहिरीजवळ बसतो. तो विचार करतो की जेव्हा माझी प्रेमिका म्हणजेच लोहाराची मुलगी या विहिरीजवळ येईल तेव्हा मला पाहून ती मला नक्कीच ओळखेल. मित्रांनो, त्यानंतर तो ब्राह्मणाचा मुलगा त्या विहिरीजवळ बसून राहतो आणि जशी त्या लोहाराची मुलगी त्या विहिरीजवळ पाणी भरण्यासाठी येते तेव्हा ती त्या ब्राह्मणाच्या मुलाला ओळखते. त्याला पाहून ती खूपच खुश होते आणि त्याच्या सोबत गप्पा मारू लागते. त्यानंतर लोहाराची मुलगी ब्राह्मणाच्या मुलाला म्हणते, तू मला भेटण्यासाठी इथपर्यंत आला आहेस, परंतु मी तुला घरी घेऊन जाऊ शकत नाही. यासाठी मला काहीतरी नाटक करावे लागेल. प्रिया दर्शकांनो, इतकं म्हणून लोहाराची मुलगी तिच्या घरी निघून जाते. घरी गेल्यावर ती तिच्या पायांना पकडून जोरजोरात रडू लागते, जोरजोरात ओरडू लागते, खूपच गोंधळ करते आणि म्हणते, माहीत नाही माझ्या पायाला अचानक काय झाले आहे. त्यानंतर तिचा नवरा म्हणजेच लोहाराचा जावई नगरातील मोठ्या मोठ्या वैद्यांना त्याच्या बायकोचा उपचार करण्यासाठी बोलावतो. परंतु अनेक वैद्यांनी उपचार करूनही त्याच्या बायकोमध्ये कोणत्याही प्रकारची सुधारणा होत नाही. आणि होणारही कशी, कारण त्या लोहाराच्या जावयाची बायको पाय दुखत असल्याचे नाटक करत होती. त्यानंतर मित्रांनो, लोहाराची मुलगी स्वतः तिच्या नवऱ्याला सांगते, या नगरामध्ये एक मोठा महात्मा साधू आला आहे आणि हाच तो महात्मा आहे जो माझे दुखणे बरे करू शकतो. जर त्याला बोलावलं तर कदाचित मी बरी होऊ शकते. मित्रांनो, त्यानंतर लोहाराचा जावई त्या साधूला बोलावण्यासाठी जातो. मित्रांनो, लोहाराचा जावई त्या साधूला म्हणजेच ब्राह्मणाच्या मुलाला जो वेषांतर करून आलेला असतो त्याला घरी घेऊन येतो. घरी घेऊन आल्यानंतर ब्राह्मणाचा मुलगा लोहाराच्या मुलीच्या पायाकडे पाहत आणि खोटे काही मंत्र म्हणतो. तेव्हा लोहाराच्या मुलीचा पाय हळूहळू ठीक व्हायला लागतो, तिला आराम मिळू लागतो. आणि त्यानंतर तिच्या नवऱ्यासमोर त्या साधूची, त्या ब्राह्मणाच्या मुलाची म्हणजे तिच्या प्रियकराची तारीफ करू लागते. त्यानंतर मित्रांनो, तो साधू म्हणजे ब्राह्मणाचा मुलगा रात्री त्या लोहाराच्या जावयाच्याच घरी थांबतो आणि जशी मध्यरात्र होते तेव्हा ज्या रूममध्ये ब्राह्मणाचा मुलगा झोपलेला होता तेथे त्या लोहाराची मुलगी येते. मित्रांनो, जेव्हा ती लोहाराची मुलगी तिच्या नवऱ्याच्या रूममधून निघून त्या साधूच्या रूममध्ये येत असते तेव्हा लोहाराच्या जावयाला जाग येते आणि तो त्याच्या बायकोचा पाठलाग करत करत त्याच साधूच्या रूमपर्यंत पोहोचतो, जिथे जो ब्राह्मणाचा मुलगा वेषांतर करून साधूच रूप धारण करून त्यांच्या घरामध्ये थांबलेला असतो. त्यानंतर मित्रांनो, लोहाराचा जावई त्याच्या बायकोचा पाठलाग करत करत त्यापर्यंत पोहोचतो.
आणि त्या दिवशी पुन्हा एकदा तो त्याच्या बायकोला ब्राह्मणाच्या मुलासोबत रांगेहात पकडतो. पुन्हा एकदा त्याच्या बायकोला ब्राह्मणाच्या मुलासोबत पाहून लोहाराच्या जावयाला खूप जास्त दुःख होते. तो हे सर्व पाहून काहीच बोलत नाही. पुन्हा माघारी त्याच्या रूममध्ये जातो. लोहाराचा जावई लोहाराची खूप जास्त इज्जत करत असल्यामुळे तो त्याच्या मुलीला घरी पाठवत नाही. तो लोहाराला सुद्धा काहीच सांगत नाही आणि त्याच रात्री कोणाला काहीही न बोलता तो जंगलात निघून जातो आणि पुन्हा परत कधीच येत नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा लोहाराच्या मुलीला ही गोष्ट समजते की तिचा नवरा तिला सोडून गेला आहे, तेव्हा ती डोक्याला हात लावून रडत बसते. आता लोहाराच्या मुलीची जिम्मेदारी माझ्यावर येईल आणि मला हे नको आहे, हा विचार करून तो ब्राह्मणाचा मुलगा सुद्धा तिला सोडून तिथून निघून जातो. अशा प्रकारे लोहाराची मुलगी डोक्याला हात लावून रडत राहते. तिच्याकडे आता रडण्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग उरलेला नसतो. प्रिय दर्शकांनो, या कथेमधून चार महत्त्वपूर्ण गोष्टी आपल्याला समजल्या असतील की ही चार कामे करणाऱ्या स्त्रिया चारित्र्यहीन असतात आणि आपण एखाद्या चारित्र्यहीन स्त्रीला तिच्या ह्या चार कामावरून ओळखू शकतो. नंबर 1, जी स्त्री विवाह झाल्यानंतर सुद्धा एखाद्या परपुरुषासोबत संबंध ठेवत असेल तर अशी स्त्री चरित्रहीन स्त्री असते, कारण अशा स्त्रिया तिच्या पतीचा मृत्यू देखील अगदी सहज पचवू शकतात आणि अशी स्त्री नवऱ्याचा कोणत्याही प्रकारचा आदर सन्मान ठेवत नाही आणि त्यामुळेच अशी स्त्री चरित्रहीन स्त्री असते. नंबर 2, मित्रांनो, जी स्त्री तिच्या नवऱ्यासोबत खोट बोलते, जी स्त्री नवऱ्याला फसवत असते, अशी स्त्री सुद्धा चरित्रहीन स्त्री म्हणून ओळखली जाते, कारण या स्त्रिया त्यांच्या नवऱ्यासोबत वेळोवेळी खोट बोलत असतात. त्यामुळे अशी स्त्री नवऱ्याची शेवटपर्यंत साथ कधीच देत नाही. नंबर 3, जी स्त्री स्वतःच्या नवऱ्यासमोर एखाद्या परपुरुषाची तारीफ करत असते, अशी स्त्री चरित्रहीन स्त्री असते. मित्रांनो, नंबर 4, जी स्त्री तिच्या नवऱ्याला नावाने हाक मारत असते किंवा नवऱ्याने सांगितलेलं कोणतंही काम नाकारते, नवऱ्याचं काहीही ऐकत नाही, अशी स्त्री सुद्धा चरित्रहीन स्त्री असते. मित्रांनो, अशा प्रकारे हे काम करणाऱ्या स्त्रिया चारित्र्यहीन स्त्रिया असतात. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही कथा आवडली असेल. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान.